मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर कॉलनीतील छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये महाराष्ट्र दिन व कामगार दिन उत्साहात. सातपूर कॉलनीतील विविध विकास संघटनेच्या छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून साप्ताहिक सन्मान युगचे संपादक रवींद्र एरंडे, सामाजिक कार्यकर्ते भगवान काकड उपस्थित होते. व्यासपीठावर विविध विकास संघटनेचे सरचिटणीस रामनाथ शिंदे, उपाध्यक्ष बन्सीलाल रायते, खजिनदार संपत आहेर, पंढरीनाथ शिंदे, कैलास देशमाने, हेरंब गोविलकर उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत आणि सूत्रसंचालन शिक्षणाधिकारी प्रल्हाद रायते सर यांनी केले. प्रास्ताविक मुख्याध्यापक मधुकर पवार यांनी केले. यावेळी पर्यवेक्षिका कल्पना शिंदे, शिक्षक पंढरीनाथ पवार, प्रतिभा जाधव, रावसाहेब जेजूरकर, सौ संध्या ठाकरे, तुषार पगार, राजेंद्र मोहिते, सूर्यकांत पाटील, पंकज काळे, चारुदत्त सोनवणे, सुवर्णा कोल्हे, विपुल जोशी, हर्षल पवार, विक्रम गुंजाळ, सोनाली आहेर, रेश्मा जाधव, वैशाली बडघुले, पूनम पवार, पूजा पाटोळे, रोहिणी हिरे, विशाखा बोमचे तसेच निवृत्ती आहेर, नितीन पुरकर, विजय धुमाळ, संजय दिघे, नंदू गायकवाड, कैलास खैरनार, सोनाली ठाकरे व शिक्षक उपस्थित होते. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर कॉलनीतील नाशिक महापालिकेच्या शाळा क्रमांक 27, 28 व माध्यमिक विद्यालयामध्ये महाराष्ट्र दिन व कामगार दिन उत्साहात साजरा. नाशिक महापालिकेच्या सातपूर कॉलनीतील शाळा क्रमांक 27, 28 व माध्यमिक विद्यालय येथे महाराष्ट्र दिन व कामगार दिन उत्साहात संपन्न झाला. यावेळी ध्वजवंदन करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून साप्ताहिक सन्मानयुगचे संपादक रवींद्र एरंडे, डॉक्टर सचिन सूर्यवंशी, रवी भारद्वाज प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. व्यासपीठावर केंद्र प्रमुख नितीन देशमुख, मुख्याध्यापिका सौ छाया गोसावी, मुख्याध्यापक भास्कर कुलधर उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र दिन व कामगार दिनाविषयी रवींद्र एरंडे यांनी माहिती दिली. प्रास्ताविक पुनाजी मुठे यांनी तर सूत्रसंचलन सुरेश खानबाले सर यांनी केले. यावेळी मनपा शाळा क्रमांक 27चे शिक्षक सुनील पवार, भास्कर जाधव, तनुजा देवरे, पूजा बक्षी, अंजली शर्मा, क्रांती कलाक्ष पवार, गणेश वायकर, गोपाल दोनाडकर, अनुप मेश्राम, जितेंद्र कुलापे, मनपा शाळा क्रमांक 28चे शिक्षक वैभव आहिरे, सुरेश चौरे, यशवंत जाधव, रेखजी वसावे, भारती पवार, सोनिया बोरसे, पल्लवी शेवाळे, कविता शिरोडे, सोनाली कुवर, शारदा सोनवणे, मनपा माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक शांताराम देवरे, विजय पाटील, भावना शुक्ला उपस्थित होत्या. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे.
Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.